नमस्कार मैत्रिणींनो, Kiransewingeraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर जो या अगोदरचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी एकासोबत 4 ब्लाऊजची कटिंग तुम्हाला दाखवलेली होती. म्हणजे एकाच कस्टमरचे 5 ब्लाऊज होते, पण त्यापैकी मी एक अगोदर कापलेलं होतं. नंतर मी जे 4 ब्लाऊज जे आहेत ते एकासोबतच कापलेले होते. तर त्याच ब्लाऊजमधलं एक ब्लाऊज जे आहे ते मी आज इथं शिवायला घेतलेलं आहे. तर त्याचीच आज आपल्याला stitching बघायची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आता कटिंग सुरू करूया. तर सर्वात अगोदर जे आहे आपण स्लीव्स तयार करून घेणार आहोत. पण जेव्हा कट केलं तेव्हा आपल्याला जे आहे त्या स्लीव्स थोड्याशा कमी पडल्या होत्या. म्हणजे जे आहे आपल्याला यातला जॉईंट मारायचे आहे. तर जॉईंट मारायसाठी मी दोन्ही बाजूला जे आहे याचे जॉईंट्स मारणार नाही, कारण एकाच जर बाजूला मारलं तर ते आपलं समोर येऊ शकतो आणि तो दिसायला व्यवस्थित दिसणार नाही. त्यासाठी हाफ हाफ दोन्हीकडे करून जॉईंट मारायचा नेहमी. आणि आता असेच मी 4 असे कपडे फाडून घेतलेले होते, तर तेच आता आपल्याला जॉईंट करायचे आहेत. हे आपले दोन्हीकडेही जॉईंट इथे झालेले आहेत. आता जे आहे आपण इथे आपल्या ज्या स्लीव्ज आहेत त्या इथे स्टिच करू शकतो. आता हे झालं, आता दुसरंही आपण असंच इथं तयार करून घेणार आहोत. दोन्ही स्लीव्ज आहेत त्या रेडी आहे. तर आता जे आहे आपल्याला अस्तराला अटॅच करायचं आहे. तर आपण नेहमी काय करतो, डायरेक्टली स्टिच करतो आणि पलटवून घेतो. पण आज जे आहे आपल्या ब्लाऊजला थोडीशी डिझाईन आहे, तर आपली ही डिझाईन गेली नाही पाहिजेत. तर त्यासाठी आपल्याला जे बाह्या आहे त्या कशा शिवायच्या आहेत तर ते आता तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. तर मी काय केलं, जेवढंही आपलं हे येणार आहे म्हणजे जेवढंही आपलं इथं व्यवस्थित बसेल, म्हणजे जी डिझाईन आहे ती मध्यात आली पाहिजेत आपली, असं आपल्याला हे असं इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आणि अस्तर जे आहे हाफ इंचापर्यंत असं आत लोटून आपल्याला यावरती एक स्टिच करून घ्यायची. जे आहे ते अटॅच करून घेतलेलं आहे. आता आपल्याला फक्त हे दुसऱ्या बाजूने जे आहे असं फैलावून घ्यायचं आणि व्यवस्थित याला असं चेपून द्यायचं. तर तुम्ही बघू शकता आपली जी स्लीवची फिनिशिंग आहे ती व्यवस्थित आहे आणि डिझाईन जी आहे ती आपली व्यवस्थित आहे, असं वाटतही नाही आहे आपण इथं अस्तर लावलेलं आहे. तर आता आपण जे आहे पूर्ण याच्यावरती शिलाई करून घेणार. आता तुम्ही बघू शकता आपली जी स्लीव्ज आहे ती इथं रेडी झालेली आहे.
तर अशाच प्रकारे आपली जी दुसरी स्लीव्ज आहे ती पण आपण इथं रेडी करून घेणार आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता आपण जे जॉईंट्स मारले ते इथं दिसतही नाही. आपण जेव्हा याला स्टिच करू तर हे आतल्या बाजूने चालल्या जातात. तर या पद्धतीने जॉईंट करताना हा विचार नेहमी करायचा की आपले जे जॉईंट्स आहेत ते फ्रंट पार्टला यायला नको. इथे आपल्या दोनही स्लीव्ह ज्या आहेत त्या रेडी आहे. आता आपल्याला द्यायचा आहे त्याचा समोरचा मुंड्याचा आकार. तर स्लीव्स ठेवताना नेहमी अपोजिट साईडनं ठेवायच्या, म्हणजे जर त्या अपोजिट म्हणजे समोरासमोर ठेवायच्या, त्याचा जर तुम्ही सीध्या भागाने ठेवत असाल तर समोरासमोर आली पाहिजे हे लक्षात ठेवायचं. आणि आपल्याला आता जो आहे समोरच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे, तर त्यासाठी हाफ इंच जो असतो समोरचा मुंडा तो आतून असतो, म्हणजे त्याला आपल्याला हाफ इंचानं कट करावं लागतं आहे. तर इथं जे आहे मी हाफ इंच कट करून घेणार आहे इथं. आणि जिथंही आपण कापलं आहे तिथं आपल्याला मार्किंगसुद्धा इथे करून घ्यायची, कारण आपले जेव्हा आपण stitching करू त्या टायमाला आपला एक्सचेंज नाही झाली पाहिजे बाहेर. आता आपल्याला इथं कटोरी स्टिच करायच्या आहे, तर त्या अशा व्यवस्थित अमोरासमोर ठेवायच्या नेहमी, कारण त्या सारख्याच अस्तर कसं आहे सारखंच असतं. तर त्या केव्हा कधी कधी काय होतं आपण एकाच बाजूच्या दोन्ही कटोऱ्या शिवून बसतो आणि जेव्हा जोडायला घेतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपण एकाच बाजूच्या शिवून बसलो. तर त्यासाठी अगोदरच काय करायचं आहे आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. तर ह्याही नेहमी अमोरासमोरच ठेवून ज्या आहे त्या स्टिच करायच्या आहे. हे सुद्धा आपल्याला अमोरासमोर ठेवूनच स्टिच करायचं आहे, कारण याचे एकसारखेच पार्ट शिवल्या जाऊ शकतात.
याच पद्धतीने मी सर्व पार्ट जे आहे ते कट करून घेणार आहोत. आता समोरच्या पार्ट्सची पूर्ण कटिंग झालेली आहे, म्हणजे एक्स्ट्रा कापड, तर आपण आता ते जोडून घेऊ. तर सर्वात अगोदर मी कटोरीचं जे आहे टक्स जो असतो आपला तो देऊन देणार. तर आपला जो टक्स असतो नेहमी 1.5 इंचाचाच टक्स असतो, तर मी ते 1.5 इंचावरती एक टक्स देऊन देणार आणि त्याची जी टक्सची हाईट असणार आहे ती असणार आहे 2.5 इंचापर्यंत. तर आपली कटोरी बघू शकता तुम्ही, व्यवस्थित असा आकार आलेला आहे आणि एकदम गोलावासुद्धा इथे आहे. आता जो साईड पार्ट आहे तो आपण आता कटोरीसोबत जे आहे जोडून घेणार. तर नेहमी इथं जो पॉईंट मिळेल आपला हाफ इंचावरती, तर हाफ इंचापासून जे आहे ते आपल्याला शिलाई सुरू करायची आहे. तर आपली इथे जी आहे थोडीशी कटोरी एक्स्ट्रा भरत आहे, तर ती इथं आपण कट करून घ्यायची आहे. आणि नंतर जो आपला योक पार्ट आहे ते आता आपल्याला ते जोडून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असं जो थोडासा कर्व शेपमध्ये आकार असतो ना, तर त्याच पॅटर्नमध्ये आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे ते दिसायला खूप व्यवस्थित दिसतं. तर इथं आपण एक प्रेस स्टिचसुद्धा देऊन देऊ. तर हा जो पार्ट आहे आपला एक रेडी झालेला आहे. तर आपण इथं हुक आणि आईची पट्टी जी आहे ते बनवून घेणार आहोत. हुक आणि आईच्या पट्टीसाठी एक मी इथं पट्टी घेतलेली आहे. तर त्याला आता मी थोडंसं इथं पाव इंचा इतकं दुमडून घेणार. आता आपल्याला हुक पट्टी बनवायची, तर आपण हुक पट्टी नेहमी जो आपला उजवा पार्ट म्हणजे सरळ बाजू असते ना मेन फॅब्रिकची, त्याच्यावरती स्टिच करत असतो. आता हा पट्टी जी आहे दुसऱ्या बाजूने करून पट्टीवरती एक स्टिच करून घ्यायची.
एक्स्ट्रा कपडा जो असतो तो कट करायचा आहे. आता याच्यावरती ही आता आतल्या बाजूने फोल्ड करायची आणि त्याच्यावरती एक स्टिच करून घ्यायची. तर हा आपला एकीकडचा जो पार्ट आहे तो इथे रेडी झालेला आहे. आता अशाच प्रकारे जो दुसरा पार्ट आहे तो सुद्धा आपण इथं रेडी करून घेणार. आता इथे जे आहे आपले समोरचे दोन्ही पार्ट इथे रेडी झालेले आहे. आता त्या अगोदर जे आहे आपण इथं जे आपलं जे शोल्डर कळतं ना तर त्यासाठी जे आहे आपण इथं पहिले जोडून बघणार. जर कोणताही पार्ट आपला छोटा मोठा होत असेल तर तो पार्ट जो आहे आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर जो वरचा पार्ट आहे तो आपला थोडासा इथे जास्त भरत आहे, तर मी इथे काय करणार त्याला कटोरीमध्येच ॲडजस्ट करून घेते आणि थोडासा जो आहे तो वरतून सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित आपला इथे पार्ट येत आहे. तर आपल्याला आता येत पायाला पट्टी करून मुडपून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे अस्तरच्या ज्या अस्तर आहे ना तेच कपडा घेणार आहे अस्तरायचाच. तर आपल्या इथे जे गळ्याची पट्टी आहे ती सुद्धा इथे रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित आलेली आहे. तर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते इथं कट करून घ्यायचं आणि जसा हा गळा आपण इथे तयार केला त्याच प्रकारे जो आहे इकडचा सुद्धा जी पट्टी लावून गळा मी इथे रेडी करून घेणार. आपला जो समोरचा पार्ट आहे तो आता इथे रेडी झालेला आहे. आता आपण जो मागचा पार्ट आपला तो स्टिच करून घेणार. तर त्यासाठी जे आहे आपल्याला इथे सर्वात अगोदर गळ्याचा आकार द्यायचा आहे.
तर जेवढंही आपल्याला जेवढं शोल्डरपट्टी तयार पाहिजे होती तर इथं 2.5 इंचाची शोल्डरपट्टी पाहिजे, तर मी 3.25 इंचावरती जे आहे इथं एक मार्क केलं आणि खालून जे आहे मला 4ची पट्टी तयार पाहिजे, तर ते सर्व मिळून मी 0.75 इंच एक्स्ट्रा घेऊन इथं एक पॉईंट दिला आणि जो आपल्याला गळ्याचा शेप आहे तो द्यायचा आहे. आता इथं जर आहे ना मी इथं पान गळ्याचा जो आहे तो शेप देऊन देते. तर इथं असा आपल्याला पानगळ्याचा शेप जो आहे तो देऊन द्यायचा आहे आणि आता आपल्याला मेन फॅब्रिक आहे ना त्याच्यावरती हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथं जो आहे आपण इथे गळा पलटवून घेणार आहोत. व्यवस्थित असा इथे सेट करायचा आणि हे वेल्वेटचं कापड आहे त्यामुळे काय होतं जे अस्तर आहे ना हे शिवताना एका बाजूने एका म्हणजे दुसरीकडे घसरत घसरत जातं, तर त्याचाही आपल्याला व्यवस्थित ठेवून करायचं आहे. आता आपण इथं एका पायाची जी शिलाई आहे ती मारून घेतली. आता जो गळा आहे त्या शेपमध्ये जे आपलं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता कट केलं आहे तर आपल्याला काय करायचं आहे, आता हे गळा व्यवस्थितपणे आपला मागच्या बाजूने टर्न व्हावा म्हणून आपण जे छोटे छोटे इथे कट्स असतात ना ते द्यायचे. आता कट्स देताना एवढं ध्यानात ठेवायचं आहे की जी आपण शिलाई मारलेली आहे त्याच्या बाहेर आपले जे कट्स आहे ते जायला नको, त्याच्याच आतमध्ये आपल्याला ते कट्स मारून घ्यायचे इथं. आता जो गळा आहे तो आपण पलटवून घेणार, तर त्यासाठी इकडनं झाल्यानंतर आपल्याला अस्तरवरती जे आहे एका पायाची मार्जिन असं म्हणत एक शिलाई देऊन घ्यायची. आपला आता गळा जो आहे तो व्यवस्थितपणे मागून पलटला आहे, तर आपण आता याच्यावरती सुद्धा एका पायाची मार्जिन देऊन देणार. तर जो गळा आहे आपला इथं स्टिच झालेला आहे, थोडासा इथं उलटत आहे पण तो व्यवस्थित होऊन जाईल आपल्याला घातल्यानंतर. आणि जो गळ्याचा आपला आकार आहे तो व्यवस्थित इथे आला आहे. आता आपण जे आतून आहे ना पूर्ण याच्यावरती जी स्टिच आहे ती आता इथे करून घेणार आहोत.
तर आपलं जे आहे इथं पूर्ण ब्लाऊज आणि स्टिच झाले, सॉरी मागचा पार्ट जो आहे तो स्टिच झालेला आहे. आता आपल्याला द्यायचे आहे आपल्या ब्लाऊजचे टक्स. तर टक्स देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, जिकडून आपण मुडं म्हणजे अर्ध्या मधातून घडी केलेली आहे ना तिथपासून 4 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आणि वरती हाईट जे आहे ते 3, 3.25, 3.5 इंचापर्यंत जे आपण घेऊ शकतो. पण आपला जे गळा आहे ना त्याच्या खालोखालच आपल्याला घ्यायचे आहे, म्हणजे जास्त वरती जे आहे आपले टक्स जायला नको. तर या पद्धतीने आहे. तर या पद्धतीने जे आहे मी माझे टक्स देत असते ब्लाऊजला. आता आपल्याला जे आहे खालची पट्टी करून घ्यायची. तर त्यासाठी मी एक अशी पट्टी घेतलेली आहे लांब आणि आता त्याला काय करायचं, आपल्याला अर्ध्यामधून असं फोल्ड करायचं आहे आणि पाव इंचाच्या अंतरावरच्यावरती स्टिच करून घ्यायची. जी पट्टी आहे ती आपल्याला दुसऱ्या बाजूने दुमडून घ्यायची. या प्रकारे अशी जी आहे आपल्याला स्टिच करून घ्यायची. नंतर जे आहे आपल्याला उलट्या बाजूने करायचं आणि आतमध्ये अशी पट्टी ही पलटवून घ्यायची आणि आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते कमीत कमी एका लाईन इतकं तरी आपलं आतून दिसलं पाहिजे. याच प्रकारे जे आहे आपल्याला ती फोल्ड करून घ्यायची. तर आपली खालची पट्टी पण इथं तयार झालेली आहे. आता आपण काय करणार, याला लेस लावायची आहे आपल्याला. तर ही जी लेस आहे मी इथं घेतलेली आहे तीच आता इथं लावणार. तर गळ्याच्या सुरुवातीपासूनच लावायला आपल्याला तिला सुरुवात करायची आहे.
तर या प्रकारे जे आहे आपली इथं गळा तयार आहे. तर आपल्याला या ब्लाऊजला जे आहे दोरी अटॅच करणं आहे, तर त्यासाठी मी इथं दोरीसुद्धा अटॅच करून घेणार आहे. तर हे आपल्या दोरी इथे तयार झालेली आहे. तर आता आपण काय करतो, याचे जे लटकन आहे ते नंतर आपण तयार करून घेणार. सर्वात अगोदर काय करणार, आपले जे समोरचा आणि मागचा पार्ट आहे तर शोल्डर इथे जॉईंट करून घेणार. हे एकावरती एक व्यवस्थित असे ठेवायचे आणि थोडेसे जे आहे हाफ इंचापर्यंत जे आहे आपल्याला इथं कट करून घ्यायचे आहे. आणि हे जे शोल्डर आहे ते आपल्याला मागच्या बाजूला टाकायचे आहे आणि याच्यावरती जे आहे शोल्डर म्हणजे हे अटॅच करून द्यायचे आहे आपल्याला, म्हणजे ते टोचायला नको. या प्रकारे जे आहे शोल्डर मी जे मागचा पार्ट असतो ना तिकडून स्टिच करून घेतले, म्हणजे जे शोल्डर आहे ते आता कुठेही असं जाणार नाही, समोरच्या बाजूला किंवा मागच्या बाजूला त्याचं काही मागं पुढं होणार नाही. दुसऱ्या बाजूचं जे शोल्डर आहे ते सुद्धा आपल्याला इथं अटॅच करून घ्यायचं आहे.
बघू शकता आपण एक बाजू तयार झाली. आता तशीच जी आहे ती दुसरी बाजू आपण इथं तयार करून घेणार आहे. तर दुसऱ्या बाजूची जी आहे फिटिंग आपली झालेली आहे. तर जे ब्लाऊज आहे आपलं सध्या रेडी आहे. तर आपण बघू शकता आपले जे जॉईंट्स पार्ट आहे ते पण इथं व्यवस्थितपणे असे मॅच झालेले आहेत. म्हणजे आपली जी फिटिंग आहे ती व्यवस्थित आहे आणि आपण जे जोड लावलेले आहेत ते दिसतही नाही, फक्त इथं थोडंसं दिसतंय. तर याचं काहीही प्रॉब्लेम येणार नाही आपल्याला, कारण ते पूर्ण झाकून जाते. फक्त इथं थोडीशी जॉईंट पार्ट दिसते, बाकी आपले कोणताही जॉईंट पार्ट इथं दिसत नाही आहे. आणि आपलं जे ब्लाऊज आहे ते सुद्धा इथे रेडी झालेलं आहे. तर याला जे आहे आपण आता लटकन बनवणार.
तर हे आता आपलं जे ब्लाऊज आहे ते इथं रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असे जर नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ब्लाऊजसोबत. तर धन्यवाद.